अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. स्वामी कृपा या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकता. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहेत. देव तुमच्या दारात उभा आहे. तुमच्या हृदयाचे दार उघडा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाला माहिती आहे, खूप दिवसांपासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे. आज देव तुम्हाला चिंतेतून बाहेर पडण्यासाठी तयार करत आहे. तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमच्या मनासारखे घडणार आहे. देवावरती विश्वास असल्यास हा देवाचा संदेश लाईक करा आणि देव महान आहेत असे टाईप करा. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश पाच जणांना शेअर करा. कृपया काळजी करणे आणि सर्व गोष्टींचा अतिविचार करणे थांबवा. तुम्हाला बरे वाटणे हे तुमचे एकमेव काम आहे. काम, बिले, काळजी, भीती आणि जे काही तुम्हाला वाटते ते मला द्या. स्वच्छ व्हा जेणेकरून तुम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकाल. जर तुमचा देवावर विश्वास असल्यास तर मी विश्वास ठेवतो असे टाईप करा. तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुमची विचार करत आहात. शांत राहा, मी तुझ्या पाठीशी कायम आहे. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल जे तुम्हाला आज देवाची इच्छा आहे.
देव जाणतो तुम्ही थकले आहात. तुमच्यासाठी जे अवघड आहे ते देवाला माहिती आहे. परंतु तुम्हाला हे माहिती असले पाहिजे की देव तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या सर्व प्रार्थनांना ऐकतो आणि हे वाचणाऱ्याला प्रत्येकाला आशीर्वाद देतो. घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी तुला शक्ती देईन, घाबरण्याची गरज नाही. मी तुला मदत करेन. तुझ्या देवाची तुझ्यावर घट्ट पकड आहे आणि मी तुझी साथ सोडणार नाही. देव आज तुला म्हणतोय, मी तुम्हाला अनेक परीक्षांमधून आणले आहे. शत्रू तुला रोखण्याचा प्रयत्न करतो, त्या सर्व गोष्टींवर मी तुला नेहमी विजय मिळवून देईन. माझ्या मुला, मी तुला वर उचलणार आहे आणि तुला एक उच्च स्थानावर नेणार आहे. देव तुमची लढाई लढत आहे, तुमच्या बाजूने गोष्टींनी मांडणी करत आहेत आणि तुम्हाला ओवाळणी दिसत नसतानाही मार्ग काढत आहेत. अचानक तुमची वेळ आली आहे आणि देव तुमच्यासाठी सर्व काही घडवून आणतो. देव तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की हा संदेश मिठासारखा आहे. मिठी आपल्याला अनेक गोष्टी सांगते की आपल्यावर प्रेम करणे हा आपण महत्त्वाचे आहोत. तुम्हीही त्याप्रमाणे मिठासारखे आहात. तुमच्याशिवाय काही गोष्टींना चव नाही. म्हणून जे लोक तुझे मन दुखावतात, तुला कमी लेखतात, त्यांची तू मनावर घेऊ नकोस. तुझी चव आणि तुझे महत्त्व लवकरच मी त्यांना दाखवणार आहे. ते तुझ्याकडे बघणार आहेत. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा. देव म्हणतो आहे, तुम्ही तुमचे योग्य ते कर्म करत राहा, कोणाला प्रत्युत्तर देऊ नका. जर का तुम्ही कोणाला प्रत्युत्तर केले तर तुम्ही मला काही करायला शिल्लक ठेवणार नाही. म्हणून कुणी कुणाचे मन दुखावले तर सोडून द्या, मनाला लावून घेऊ नकोस, तू शांत राहा. त्यांना उत्तर द्यायला मी येथे आहे. तुझी सर्व दुःख त्रास तू मला अर्पण कर.
त्यासाठी तुमच्यावर नव्हे तर देवावर विश्वास आणि अवलंबून असणे आवश्यक आहे. ते तुम्हाला त्यांच्या जवळ आणते, दूर नाही. ते त्याचे गौरव करते. हे तुम्हाला देवाच्या बुद्धीचा पाठपुरावा करण्यास प्रवृत्त करते. ते तुम्हाला प्रेम करण्यास आणि इतरांची अधिक सेवा करण्यास प्रवृत्त करते. त्याला विश्वासाची नवीन पातळी आवश्यक आहे. देवावर विश्वास ठेवा. देव सर्व काही ठीक करणार आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. लक्षात ठेव की तुम्ही देवासाठी मौल्यवान आणि मौल्यवानच आहात. स्वतःला जाणून घ्या, स्वीकार करा. जसे देव तुम्हाला क्षमा करतो तसे स्वतःला माफ करा. स्वतःला बरोबर काळजी आणि करुणेने वागवा. तुमच्या शारीरिक गरजांची काळजी घ्या. आहार, हालचाल, विश्रांती. दुर्गंधीयुक्त विचार करण्यात वेळ वाया घालवण्यास नकार द्या. देव तुम्हाला जिथे पाहिजे तिथे नेईल, परंतु तुम्हाला कोठे जायचे आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला दररोज त्यांच्याशी बोलणे आवश्यक. मुख्य म्हणजे प्रार्थना. काही वेळा देव तुम्हाला करील जेणेकरून तुमच्या असेल वाईट तुम्ही तिथे पोहोचण्यापूर्वीच निघून जाईल. तुमच्या विलंबाचा अर्थ तुमचे संरक्षण असू शकते. तो एक चांगला देव आहे, इतरांसारखा फसवणारा देव नाही. विश्वास असल्यास होय, विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.